बरं मागच्या वर्षी दहा डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान शिल्पाची विटंबना झाली आणि आज एक वर्ष पूर्ण झालं पण या सरकारनं अजूनही सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यू जबाबदार असणाऱ्या अशोक गोरबाट आणि टोळीवर गुन्हा दाखल केला नाही ज्या संविधानाला आम्ही या देशाचं सर्वस्व मानतो ज्या संविधानाची विटंबना करणारा दत्ता सोपान पवार याला फक्त कुठं नेऊन टाकलं हे आम्हाला ते सांगत बी नाहीत त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल नाही त्याची नार्कोटेस नाही परभणीच्या प्रकरणामध्ये आम्हाला शंभर टक्के माहिती की हे प्रकरण जातीवादी संघटना म्हणजे संभाजी भिडेची जी संघटना आहे त्याचा जो जिल्हा अध्यक्ष परभणीचा आहे ह्यांनी आणि याच्या काही लोकांनी मिळून हे प्रकरण घडून आणलं होतं आणि हे सगळे मोकळे फिरायले आज रेस्ट हाऊसला त्या दिवशी जेव्हा सोमनाथ सोयीचा परिवार दिला तर हे बॅगा घेऊन तिथे गेले हे नार्कोटेश याच्यामुळे करत नाही की हे नाव समोर येतील म्हणून एक वर्षापासून आम्हाला कोणता न्याय भेटला नाही आमची कोणती मागणी पूर्ण झाली नाही म्हणून आम्ही आज रास्ता रोको केला आहे हा रास्ता रोको होता आणि सोळा डिसेंबरला वाकोडे साहेब पहिली पुण्यतिथी आहे पंधरा डिसेंबरला सोमनाथ सूर्यवंशीची पुण्यतिथी आहे तरी सरकार या सरकारला या जातीवादी सरकारला जागा दिली नाही कोणता न्याय आम्हाला भेटला नाही म्हणून आम्ही आज आंदोलन केलं आणि सरकार जर न्याय देत नसेल सरकारने सांगायचं आम्ही देऊ शकत नाहीत आम्हाला न्याय द्यायचा नाही आम्हाला पोलिसांवर गुन्हे दाखल करायचे नाहीत आम्हाला काय भूमिका घ्यायची ती आम्ही भूमिका घेऊ आणि हे आंदोलन महाराष्ट्र बनधान विच्या निषेधाच्या वरती संबंध विटंबनेला कंप्लीट एक वर्ष झाल्यानंतर सुद्धा अजूनही परमिंटले भीमसैनिक न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत माझा सवाल या सरकारला आहे जो भीमसैनिकांचे जीव गेल्यानंतर देखील तुम्हाला जर या या प्रकरणी न्याय करावा असं वाटत नसेल तर आम्ही तुमचा जेवढा निषेध करावा तेवढा आम्हाला कमी वाटतोय मित्रांनो या महाराष्ट्रातल्या तमाम वीर मी या आजच्या दिवशी आवाहन करतो हे आंदोलन आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये थांबवायचं नाही जोपर्यंत न्याय मिळत नाही जोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळत नाही जोपर्यंत लोकनेते विजय वाकडे साहेबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आपण महाराष्ट्रभर व्यक्त ठेवलं पाहिजे आणि या परभणीच्या क्रांतीभूमीतून मी या सरकारला इशारा देतो तात्काळ लवकरात लवकर जर या प्रकरणी अशोक घोरम आणि त्यांच्या टोळीवर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल तोपर्यंत होत नाहीत कुणाचे गुन्हे दाखल तोपर्यंत होत नाहीत हे आंदोलन आम्ही थांबू देणार नाहीत एक वर्ष झालेला आहे आजच्या दिवशी सैभावी शिल्पाची तिथ परभणीच्या बाबा आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर झालेली होती आम्हाला सांगितलं जातं की जरास थांबा जरास थांबा जरा न्याय मिळणार आहे न्याय मिळणार आहे पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उशिरा मिळालेला न्याय सुद्धा अन्याय असते ते त्याच्यापेक्षा जास्त घातक असते उशिरा मिळालेला न्याय सुद्धा न्यायाची तर अपेक्षाच नाही कारण की आतापर्यंत आम्ही जी मागणी मुळात केली ज्या व्यक्तीनं संविधान शिल्पाची तोडफोड केली त्याच्यावर राष्ट्रविरोचा गुन्हा दाखल करा भारतीय संविधान हे तुमच्या आणि माझ्या अस्तित्वतेचं प्रतीक आहे या देशातल्या एकशे पस्तीस भारतीयांचं प्रतीक आहे त्याची तोडफोड करणं म्हणजे देशाच्या विरोधात कृत्य करणं ही मागणी साधी होती पण इथं मात्र बाबासाहेबांचा निळा झेळा घेऊन आंदोलन करणाऱ्या माणसाला जेलमध्ये बंद केला जात आहे आणि संविधान शिल्पाची तोडफोड करणाऱ्या माणसाला मात्र एअर कंडिशनर रूम मध्ये ठेवल्या जाते त्याला विचारल्या जाते तू बिर्याणी खातू का आता दुसरं काय खातू आणि ज्यांनी अन्याय केला त्यांना मात्र मोकळं सोडून जे न्यायासाठी मागणी करले त्यांना जेल बंद करण्याची नवीन पद्धत या भारतीय लोकशाहीला संपूर्ण या फडणवीस सरकारनं सुरू केली म्हणून आमची मागणी आहे की शहीद लोकनेते विजय वाकोडे साहेब आणि शहीद सोमनाथ सुर्यवंशी यांचं बलिदान आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही आम्ही आणखीन विसरले आहेत त्यांचा त्याग त्यांचं समर्पण त्यांचं बलिदान बाबासाहेबांच्या चळवळीसाठी काम करणारी परभणी जिल्ह्यातले सगळे आंबेडकरी चळवळीचे नेते हे सगळेजण कायम एक का। आहेत कारण की आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत आम्ही शंभर टक्के संविधानिक मार्गाने न्याय मिळवायचा कसा हे आम्हाला माहित आहे कायम याच्यासाठी संघर्ष करत राहू आजच्या या आंदोलनाच्या निमित्तानं आमचा फक्त सरकारला आणि प्रशासनाला एकच विनंती आहे की तुमची चौकशी कौरक सरणार नाही आता जेल एकर जेलमध्ये जात असताना अठरा वर्षाचे होते म्हणून आमच्या पोराला उचलून त्याचा आधार कार्ड अठरा वर्ष भरला म्हणून ते पोर अठ्ठावन्न वर्षात झाल्यावर निकाल लावतात काय कौरक वाट बघायची आणि म्हणून न्याय व्यवस्थेला ना, न्याय व्यवस्थेच्या जे काय पद्धती धीम्या गतीने चालू आहे आमची मुळात मागणी होती की फास्ट ट्रॅग कोर्टामध्ये प्रकरण चलवावं समितीचा जे अहवाल आहे ते लवकरात लवकर तात्काळ करून का पाहिजे आणि ज्या पद्धतीने कोर्टाने निकाल दिल्याच्या नंतर सांगितलं की आरोपीवर गुन्हा दाखल करा संबंधित पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झालाय आता हिवाळी अधिवेशन सुरू आहे जर सात दिवस या हिवाळी अधिवेशनामध्ये जर मी आता जर निर्णय नाही घेतला तर पुढच्या अधिवेशनाच्या टायमाला परभणी जिल्ह्यातून पुन्हा एकदा लॉन्ग मार्च मुंबईच्या मंत्रालयाकडे गेले ते अधिवेशन आम्ही देणार नाही तेवढ्या सरकार